नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर दोनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.